नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजकाल बऱ्याच जणांना कोरड्या त्वचेची समस्या असते आणि हिवाळ्यामध्ये तर ती अजूनच जास्त तीव्र अशी होते. त्वचा इतकी कोरडी पडते की सहज त्वचेवर असं हे केलं तरी ओरखडे उमटतात, प्रचंड अशी खाज येत असते, ओठ टाचा फाटतात, काही वेळेला त्यातून रक्त सुद्धा येतं, इन्फेक्शन्स होतात. आणि या कोरड्या त्वचेच्या समस्येकडे जर का तुम्ही दुर्लक्ष केलं, त्यासाठी वेळीत योग्य उपाय केले नाहीत तर त्याचा परिणाम म्हणून तुमच्या त्वचेवर लवकर सुरकुत्या येतात. अगदी कमी वयामध्येच तुम्ही म्हातारे दिसू लागता, वांगाचे डाग तसंच एक्झिमा, सोरायसिस सारखे गंभीर स्वरूपाचे त्वचेचे आजार होण्याचा धोका देखील वाढतो, जे की पुन्हा म्हणजे कायमचे कधीच बरे होत नाहीत. म्हणूनच आजच्या या भागामध्ये ह्या कोरड्या त्वचेची समस्या जी आहे ती अगदी कायमची मुळापासून बरी करण्यासाठीचे 4 असे रामबाण घरगुती उपाय, म्हणजे त्यातील 3 जे उपाय आहेत ते त्वचेवरून लावण्यासाठी आणि एक जो उपाय आहे तो पोटामधून घेण्यासाठी. अगदी नैसर्गिक, इतके सुरक्षित असे हे उपाय आहेत की अगदी लहान मुलांना सुद्धा याच्याने खूप चांगला रिझल्ट मिळतो. फक्त व्हिडिओ जो आहे तो अगदी शेवटपर्यंत व्यवस्थितपणे पहा, समजून घ्या, शब्द न शब्द यातला महत्वाचा आहे आणि अगदी तंतोतंत जसेच्या तसे ते उपाय करायचे आहेत, जेणेकरून 100% तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्य सौंदर्य विषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिले आपण त्वचा कोरडी पडण्यामागे कारणं काय काय आहेत ती थोडीशी समजून घेऊयात. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे की मुळातच तुमची वात प्रकृती असेल किंवा मग बाहेरची हवा थंड आणि कोरडी पडली तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या त्वचेमध्ये काय असतं की नैसर्गिकतःच त्वचेला मऊ ठेवण्यासाठी त्यामध्ये सिबॅशियस ग्लँड्स, तैलग्रंथी असतात, ज्या की तेल सिक्रेट करतात, जे की त्वचेच्या छिद्रांमधून वर येतं आणि मग त्वचा जी आहे ती मऊ ठेवली जाते नैसर्गिकतःच. पण थंडीमध्ये ही जी छिद्र आहेत तर ती आकुंचन पावतात, त्याचा परिणाम म्हणून तेल कमी सिक्रेट व्हायला लागतं आणि मग त्वचा जी आहे ती कोरडी पडते. किंवा मग वार्धक्य अवस्था 40-50 नंतर ह्या ज्या ग्लँड्स आहेत सेबॅशियस ग्लँड, त्याचं सिक्रेशन नैसर्गिकतःच कमी व्हायला लागतं आणि मग म्हातारपणामध्ये अशी आपली जी त्वचा आहे ती नैसर्गिकतःच कोरडी अशी पडायला लागते. किंवा दुसरं महत्वाचं कारण म्हणजे त्वचेवर सततच तुम्ही खूप हार्श केमिकल युक्त सुगंध असणारे, खूप फेस आणणारे असे प्रॉडक्ट्स, मग त्यामध्ये साबण, फेस वॉश, लोशन्स, मॉइश्चरायझर हे वापरत असाल, त्याच्याने सुद्धा ही जी छिद्र आहेत ही ब्लॉक होतात, परिणामतः त्वचा कोरडी पडायला लागते. आणि तिसरं महत्वाचं कारण म्हणजे काही औषधं बरेच दिवस तुम्ही घेत असाल, मग त्यामध्ये किडनीचा आजार असेल तर त्यामध्ये वापरले जाणारे डायुरेटिक्स, बीपीच्या गोळ्या किंवा थायरॉइडच्या गोळ्या, तर यांचा परिणाम म्हणून सुद्धा त्वचा ही कोरडी पडायला लागते. तर सगळ्यात पहिली महत्वाची स्टेप, पहिला जो उपाय आहे, तर कारण काय आहे की वात वाढणं. आणि वाताचं सर्वश्रेष्ठ औषध जे आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते म्हणजेच तेल. वापरायचं कसं, तर अभ्यंग, बॉडी मसाज. अभ्यंग तर आपल्या म्हणजे पूर्ण आरोग्य सौंदर्य टिकवून ठेवण्यासाठी दिनचर्या, रोजचं जे रुटीन आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. फक्त दिवाळीचे 4 दिवस नाही, तर दिनचर्येमध्ये जर का तुम्ही हे नित्य केलं तर त्याच्यासाठी सूत्र सांगितलेलं आहे की अभ्यंगम आचरेत नित्यम सजरा श्रम वातनाशनः. म्हणजे जो नित्य रोज योग्य रीतीने अभ्यंग करतो तर त्याच्या शरीरामध्ये जरा म्हणजेच म्हातारपण, थकवा, श्रम आणि वाताचे सर्वात जास्त 80 आजार आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, ते होण्याचा धोका सुद्धा कमी करता येतो. त्याच्यासाठी फक्त रोजचे आपल्याला 10 मिनिट द्यायचे आहेत. अंघोळीपूर्वी तिळाचं तेल वापरलं तर ते सर्वोत्कृष्ट वाताचं औषध सांगितलेलं आहे. अगदीच तुम्हाला उपलब्ध नसेल मी त्याऐवजी खोबरेल तेल किंवा बदामाचं तेल किंवा मग चंदन बला लाक्षादी तेल असं कुठलंही तेल वापरू शकता. फक्त ते शुद्ध असावं, प्युअर असावं. ते तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. त्याची लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या खाली मी दिलेली आहे, तिथूनही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर अंघोळीपूर्वी काय करायचं आहे की तेलाची बॉटल जी आहे ती बाथरूममध्येच ठेवून द्या तुम्ही. आणि जर का शक्य असेल, वेळ असेल तर तेल गरम करा. पण सकाळी बऱ्याच जणांना घाई असते, एवढा वेळ मिळत नाही, तर त्यासाठी सोपी पद्धत, हातावरती तेल घ्यायचं आणि ते हाताच्याच आपल्या उष्णतेने थोडंसं असं रब करायचं, जेणेकरून ते गरम होतं. आणि मग पूर्ण अंगाला म्हणजे अगदी चेहरा, गळा, मान, पोट, पाठ, कंबर, सांधे आवर्जून तिथे तर गोलाकार पद्धतीने मसाज करायचा आहे. हात पाय असतील तर अशा सर्व ठिकाणी व्यवस्थितपणे मसाज करून ते चोळून जिरवायचं आहे. त्याला जिरवून आपली जी छिद्र आहेत ती सुद्धा मऊ राहतात आणि ओपन राहतात. तसंच शिरश्रवण पादेशु तम विशेषेण म्हणजेच शिर म्हणजे केसांच्या मुळाशी 4-5 थेंब, नाकामध्ये, कानामध्ये, बेंबीमध्ये सुद्धा 2-2 थेंब तेल. तसंच रात्री झोपताना तळपायाला सुद्धा तेल जे आहे ते मसाज करून लावायला सांगितलेलं आहे. फक्त रोजचे 10 मिनिट तुम्ही यासाठी द्यायचे आहे, त्यापेक्षा फार जास्त वेळ अजिबातच यासाठी लागत नाही. बॉटल बाथरूममध्ये ठेवून द्या तेलाची आणि तिथे मसाज करू शकता. किंवा मग जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तेल लावून तुम्ही एक फक्त 10 मिनिटांसाठी कोवळ्या उन्हामध्ये सकाळच्या जर का बसलात, त्याहीपेक्षा जर का व्यायाम केलात किंवा मग काहीही काम जरी तुम्ही त्यावेळेला सकाळच्या उन्हामध्ये असं तेल लावून केलं तर त्याच्याने व्हिटॅमिन डी जे आहे ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलं जातं. कारण हालचाल आपण केली की आपल्या मसलचा सुद्धा व्यायाम होतो, तेल हे छान असं आतमध्ये जिरतं उन्हामधले जे व्हिटॅमिन डी चे किरण आहेत ते आपल्या त्वचेमध्ये जातात, हाडे स्नायू स्ट्रॉंग होतात, केस चांगले होतात आणि व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे सुद्धा बऱ्याच जणांना कोरड्या त्वचेची समस्या होत असते. तर व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, त्यामुळे त्वचेवर असं तुम्ही तेल लावून जेव्हा उन्हामध्ये बसता त्यावेळेला ते कित्येक जास्त पटींनी आपल्या त्वचेमध्ये, शरीरामध्ये शोषलं जातं. दुसरी महत्वाची स्टेप ती म्हणजे की अंघोळ करताना साबण अजिबात वापरायचं नाही. साबणाचा फेस होतो, त्यामध्ये केमिकल्स असतात, ज्याचा परिणाम म्हणून आपल्या म्हणजे त्वचा तर स्वच्छ होते, परंतु जे आवश्यक तेल तैलग्रंथींकडून सिक्रीट केलेलं आहे ते सुद्धा निघून जातं. परिणामतः त्वचा ही अतिशय कोरडी पडायला लागते. तर त्याऐवजी आपल्याला वापरायचं आहे उटणं, हे बेस्ट आहे. म्हणजे तुम्ही दिवाळीच्या वेळेला वगैरे तर उटणं वापरताच, ते औषधी असतं, परंतु रोजच्या वापरासाठी सुद्धा तुम्ही घरच्या घरी उटणं अगदी बनवू शकता. ते स्वस्त तर पडतं आणि रिझल्ट तर त्याचे खूपच सुंदर आहेत. त्यासाठी एका डब्बीमध्ये तुम्ही 4 चमचे बेसन, हरभरा डाळीचं पीठ, जे की सर्व प्रकारच्या स्किन टाईपसाठी नॅचरल क्लिन्झर म्हणून काम करतं, 1 चमचाभर एकतर मसूर डाळीचं पीठ किंवा मग तांदळाचं पीठ घरच्या घरी मिक्सरला ते तुम्ही बनवू शकता आणि त्यामध्ये अर्धा ते 1 चमचा शुद्ध हळद पावडर. तर हे कोरडं मिश्रण एका डब्बीमध्ये भरून बाथरूममध्येच तुम्ही ठेवून द्या. त्यासोबत एखादी वाटी ठेवा. अंघोळ करताना काय करायचं आहे तर 1-2 चमचे जसं तुम्हाला लागणार आहे ते वाटीमध्ये पीठ काढून घ्या आणि त्यामध्ये दही वापरलं तर बेस्ट, अगदीच नसेल तर दूध वापरू शकता. त्याची पेस्ट बनवा आणि तीच पेस्ट जी आहे ती पूर्ण चेहऱ्याला, अंगाला सुद्धा वापरायची आहे. साबणाचा वापर अजिबात करायचा नाही. त्याच्याने आपली त्वचा स्वच्छ तर होतेच आणि त्यासोबतच जे आवश्यक असं तेल आहे ते सुद्धा आपल्या त्वचेवर टिकून राहतं, ज्याचा परिणाम म्हणून त्वचा अजिबात कोरडी पडत नाही, स्वच्छ तर होते. पहिल्याच वापरापासून तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो अगदी पाहायला मिळेल. त्वचा खूप मऊ होते, खाज त्याच्यावरची कमी व्हायला लागते. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला हे थोडंसं वेळ खाऊ, कंटाळवाणं, किचकट असं वाटू शकतं, परंतु विश्वास ठेवा अजिबात याच्यासाठी वेळ लागत नाही. एकदा तुमच्या रुटीनचा, सवयीचा भाग झाला की म्हणजे काहीच त्याचं वाटत नाही. अगदी मागच्या 7-8 वर्षांपासून मी स्वतः सुद्धा हेच वापरते. पेशंट्सना सुद्धा ज्यांना मी सांगितलेलं आहे त्यांचे सुद्धा खूप छान असे याबद्दलचे अनुभव आहेत. आणि विश्वास ठेवा की म्हणजे एकदा तुम्हाला याचे रिझल्ट मिळाले ना, दिसायला लागले की किती छान तुमची त्वचा ही मऊ व्हायला लागली, सर्व तुमचे skin problems दूर व्हायला लागलेत, तर अजिबात तुम्हाला याचा कंटाळा येणार नाही. अगदी तुम्ही स्वतःहूनच साबण जे आहे ते पूर्ण काढून टाकाल आणि याचाच वापर कराल. फक्त एक महत्वाची गोष्ट की अंघोळ करताना कडकडीत गरम पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. त्याच्याने सुद्धा आपले जे छिद्र आहेत तेल सिक्रेट करणारे तर ते ब्लॉक होत असतात. पुन्हा दिवसभर सुद्धा तुम्ही जेव्हा कधी तोंड धुणार असाल, दुपारी, रात्री वगैरे सुद्धा, तर त्यावेळेला सुद्धा सेम हेच मिश्रण वापरायचं आहे. फेसवॉश वगैरे कुठलाही वापरू नका. अगदीच तुम्हाला दुपारच्या वेळेला वेळ नाहीये, हे वापरणं शक्य होत नसेल तर काही कंपन्या ज्या अगदी केमिकल फ्री असं उपटन फेस वॉश वगैरे बनवतात, तर ते तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता, वापरू शकता. त्याचे सुद्धा खूप छान रिझल्ट्स आहेत. लिंक जी आहे ती त्याची खाली या व्हिडिओच्या मी दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. तिसरी महत्वाची स्टेप, तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे मॉइश्चरायझर आंघोळीनंतर आणि रात्री झोपताना सुद्धा व्यवस्थित स्वच्छता करून, म्हणजे पाण्याने कोमट सर्व जे हात पाय आहे, चेहरा आहे ते धुवून वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून जो मॉइश्चर आहे आपल्या त्वचेतला तर तो लॉक होईल. तर बरेचसे महागडे केमिकल युक्त असे मॉइश्चरायझर वापरून तुम्ही दमला असाल, त्याचे काहीही रिझल्ट्स मिळत नाहीत. तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्हाला मऊ वाटतं, पण पुन्हा त्वचा जी आहे ती कोरडी पडायला लागते, त्याचे बरेच दिवसानंतर साईड इफेक्ट सुद्धा जाणवतात. तर आता मी जे मॉइश्चरायझर सांगणार आहे अगदी 2 मिनिटांमध्ये घरच्या घरी तुम्ही अवेलेबल असलेल्या वस्तूंपासून सुद्धा बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरेल तेल, पण ते शुद्ध असावं. कोल्ड प्रेस जर का कोकोनट ऑइल वापरलं तर त्याचे अजून जास्त सुंदर रिझल्ट्स मिळतात. आणि त्यामध्ये म्हणजे फक्त 4 ते 5 थेंब हातावर घ्यायचा आहे, त्यामध्ये तेवढंच ॲलोवेरा जेल मिक्स करा, ते सुद्धा प्युअर असावं. दोन्ही तुम्ही ऑनलाईन पण घेऊ शकता. अर्थातच सर्व प्रॉडक्टची लिंक जी आहे ती खाली तुम्हाला मिळून जाईलच या व्हिडिओच्या. तर ते व्यवस्थितपणे हातावर असं मसाज करून मिक्स करायचं आहे, थोडंसं ते गरम करायचं आहे आणि पूर्ण चेहरा, हात, पाय, पोट, कंबर जिथे कुठे तुम्हाला कोरडेपणा जाणवतोय, गळा असेल, मान असेल, तर तिथे सगळीकडे लावा. खूप सुंदर अगदी पहिल्याच वापरापासून तुम्हाला याचे रिझल्ट्स मिळतात. फक्त अर्धाभर तास बाहेर धुळीमध्ये वगैरे जाऊ नका, धूळ त्यावर जमा झाली तर थोडासा काळपटपणा येऊ शकतो, फक्त एवढी काळजी घ्यायची आहे. काही जणांना खोबरेल तेल सूट होत नाही, त्याच्याने पिंपल्स किंवा दाणे येतात, तर अशांनी फक्त बदामाचं तेल, ते सुद्धा अर्थातच शुद्ध असावं, तर ते बदामाचं तेल असंच हातावर घेऊन गरम करून रब करून व्यवस्थित चेहरा, हात, पाय सगळीकडे मॉइश्चरायझर म्हणून वापरायचं आहे अंघोळीनंतर आणि रात्री झोपताना सुद्धा. खूप सुंदर त्याचे पण रिझल्ट्स मिळतात. अगदी काळे डाग असतील किंवा काळपटपणा कुठेही असेल, डेड स्किन असेल तर ती सर्व निघून जाण्यासाठी, नॅचरली चेहरा, त्वचा ही ग्लो करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे आहे. चौथं पण अतिशय महत्वाचं, पोटातून सुद्धा आपल्याला मॉइश्चर जाणं, त्या वाताला शांत करण्यासाठी तेल जाणं, तूप जाणं हे खूप गरजेचं आहे. कारण बरेचसे पेशंट्स मी आजकाल पाहते की अशी ड्राय स्किनची प्रॉब्लेम घेऊन येतात. विचारलं तर झिरो ऑइल कुकिंग, म्हणजे कुठेतरी कोलेस्टेरॉल वाढतंय, वजन कमी करायचंय म्हणून तेल तूप पूर्णच बंद केलेलं असतं आणि त्याचाच परिणाम म्हणून आतडे कोरडे पडतात, सांध्यांना कोरडेपणा येतो, त्वचा सुद्धा अतिशय अशी कोरडी, खाज येणारी अशी झालेली असते. तर असं आतून शरीराला तेल मिळण्यासाठी सगळ्यात पहिला बेस्ट ऑप्शन म्हणजेच साजूक तूप किंवा मग देशी गाईचं जर का तूप मिळालं तुम्हाला तर ते अतिशय उत्तम आहे. 1 ते 2 चमचे रोजच्या आहारामध्ये थंडीमध्ये तर आवर्जून घ्या, भाताला पोळीला लावून कुठल्याही प्रकारे. त्यातही जर का रात्री झोपताना तुम्ही 1 चमचाभर असं तूप जे आहे ते 1 कप गरम दूध आणि त्यामध्ये पाव चमचा सुंठ पावडर, जी दुधाचं पचन करण्यासाठी, मलभेदन करण्यासाठी, शरीरातील कफ कमी करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. तर याचं जे कॉम्बिनेशन आहे ते रात्री झोपताना घेतलं तर त्याच्याने छान स्किनला पण मऊपणा येतो आणि सकाळी पोट सुद्धा चांगल्या प्रकारे साफ व्हायला मदत होते. तेल फक्त ते शुद्ध लाकडी घाण्याचंच तेल असलं पाहिजे आणि कच्चं तेल घ्यायचं आहे जर का आपल्याला वाताला कमी करायचं असेल. कसं घ्यायचं तर पारंपरिक चटण्या वगैरे, जवसाची, शेंगदाण्याची वगैरे चटणी जशी आपण बनवून ठेवायची लसूण वगैरे घालून, तर तशी हिवाळ्यामध्ये बनवून ठेवा. दुपारच्या जेवणामध्ये त्या चटणीसोबत 1 ते 2 चमचे तेल असं जेवताना तुम्ही घेतलं तर खूप चांगला त्याच्याने फायदा होतो. अगदीच तुम्हाला हे दोन्ही घेणं शक्य नाही, खूपच वजन जास्त आहे, कोलेस्टेरॉल खूपच जास्त आहे, तर अशांसाठी किमान तुम्ही तेल निघणाऱ्या बिया नैसर्गिक चावून जर का खाल्ल्या तर त्यातूनही तेल मिळतं. त्यामध्ये बदाम आहे, जवस, तीळ, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया, खोबरं असं काहीही तुम्ही घेऊ शकता. फक्त कुठल्याही बिया घेत असताना त्या एकतर भिजवून किंवा मग भाजून खा, म्हणजे मग त्या बाधत नाहीत, पचायला हलक्या जातात. तर हे उपाय जे आहेत ते नक्की करून पहा, 100% तुम्हाला याच्याने फायदा होणारच आहे. ट्राय करून पहा. तुमचे अनुभव, व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, कारण त्याच्यानेच आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. आणि व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मित्र नातेवाईकांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा अशा माहितीचा फायदाच होईल. आणि हो, अजून जर का तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे, ते प्रेस करून शेजारी त्याच्या घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून चॅनलवर आपल्या नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन अगदी मोफतपणे त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.